आज आपण आलेलो आहोत तुळजा भवानी वडापाव आणि भजी, मूग भजी सेंटर येथे आणि खूप सुंदर असं त्यांची भजी आणि वडापाव आहे. आपण पाहू शकता भजी अप्रतिम अशी भजी आहे, कुरकुरीत अशी भजी आहे आणि आपण त्याची मेकिंग पण पाहणार आहोत. दादा, काय काय आपले स्पेशालिटी?
मूंग भजी वडापाव.
आता आपण काय बनवणार आहोत
मूंग भजी
दाखवा. आज आपण आता दादांकडे मूग भजी आणि वडापाव कसं बनवता बघा. डाळीचं पीठ आहे आणि स्पीड बघा दादांची, म्हणजे एका सेकंदात दोन भजी टाकतायत, म्हणजे दहा सेकंदात वीस भजी, म्हणजे एका मिनिटात दहा प्लेट या ठिकाणी तयार होतात. आपण पाहू शकता स्पीड आणि खूप छान अशी त्यांची मूग भजी आणि वडापाव आहे. आपण टेस्ट तर करणारच आहोत. आता इथे वडापाव तयार आहे आणि मूग भजी गरमागरम बनते आहे आणि भजी ऑलरेडी एक तयार आहे. आणि आपण पीठ पाहू शकता. एवढा किती किलो पीठ असतं टोटल सकाळपासून?
वीस किलो.
वीस किलो पूर्ण दिवसभरात संपून जातं.
तीन वाजेपर्यंत.
अच्छा, म्हणजे वीस किलोचं पीठ आहे दिवसभरात पूर्ण संपून जातं. आणि वडापावचे वड्यांचं पीठ किती आहे, किती असतं? चटणी सहा किलो बटाटा, म्हणजे सहा किलो बटाटा आणि वीस किलो मूग भजी, म्हणजे अप्रतिम मूग भजी असते.
सहा किलो. सहा किलो.
आपण वडापाव आणि मूग भजी टेस्ट घेणार आहोत कसं आहे. आणि
एक वडापाव एक भजी दोन
आपण मोठे मोठे ब्रँड जो असतो त्यांच्याकडे ते नेहमीच जातो, पण मला असं वाटतं की कधी कधी स्ट्रीट फूडचा पण आनंद काहीतरी वेगळा असतो, कारण स्ट्रीट फूडवर पण आपल्याला कधी अशी चव भेटते, असा एखादा पदार्थ भेटतो की आपण तो कधी विसरू शकत नाही आणि जिभेवर कायम असतो. मी विनंती करेल की आपण दाखवा मेकिंग कशी आहे. साधारण किती वेळ लागतो मूग भजी बनायला? पाच ते दहा मिनिटं. ही मेकिंग आपण पाहू शकता. अप्रतिम, आपण पूर्ण मेकिंग बघणार आहोत. तोपर्यंत आपण दादांकडनं मस्तपैकी गरमागरम चहा घेणार आहोत. आणि त्यांच्या दोन ते तीन चटण्या खूप सुंदर आहेत, आपण त्यांचा आस्वाद घेणार आहोत.
तोपर्यंत दादांना सांगितलं, दादा मला थोडासा टेस्टिंगला चहा द्या फक्त, एकदम एक घोटाचा. तोपर्यंत आपण चहा पिऊ आणि चहाचा आस्वाद घेऊ दादांचा. आणि सांगावं असं वाटतं की मी समोरच पंचवटी कॉलेजला होतो, तर जेव्हा आमची ब्रेक व्हायचा तेव्हा आम्ही इकडे येऊन वडापाव आणि भजींचा आनंद घ्यायचो. आणि आज रस्त्याने जाता आता मला या भजीचा सुगंध आला आणि मी इकडे येऊन लगेच आलो आणि भजीचा आनंद घेतला. मेकिंग चालू आहे भजींची, आपण पाहू शकता. भजी आता तयार झाली थोडक्यात. काही असे हिडन पॉइंट्स असतात की तिथं आपल्याला माहिती नसतं की कशी चविष्ट आणि रुचकर असं भजी भेटते. तर दादा मला भजी टेस्टिंगला आणि वडापाव, माझ्यासोबत रोहित पण आहे.
आपण देखील बघू शकता की काय ती पद्धत, त्यांची एक युनिक पद्धत आपल्या नाशिककरांच्या सेवेसाठी ते असतात.
मस्त या ठिकाणी आपण चटणी आहे, या चटणीचा पण आनंद घेणार आहोत.
हे ताटलं
तर दादा ही कोणची चटणी आहे?
ही लाल चटणी, गोड चटणी, बॉईल चटणी, ही लाल मिरच्या सुद्धा,
ही गोड, ही कशा कशापासून बनते? लाल मिरची. म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी चार प्रकारच्या अं, आपण तोंडी लावायला पदार्थ आहेत. चटणीचा ठेचा ठेचा आहे, मिरची आहे, गोड चटणी आहे आणि ही लसूण पासून बनते ना, ही लसूण पासून बनते. आणि ही कशापासून बनते? गुळापासून, गुळ आणि चिंच.
गोड आणि चिंच.
वा. आणि वडापावचा आपण टेस्ट घेणार आहोत. अप्रतिम असा यांचा वडापाव आहे, क्रिस्पी आहे, खूप सुंदर आहे. आपण वडापावचा पण आनंद घेणार आहोत. आणि प्रत्येक डिश मध्ये चटणी ही तुम्हाला एक्स्ट्रा दिली जाते. वा, वडापाव. आता मी वडापाव आणि भजीचा आस्वाद घेणार आहे आपल्या सर्वांना दाखवण्यासाठी. ही आहे मूग भजी, गरमागरम मूग भजी काढलेली दादांनी इथं, आणि आपण मूग भजीचा आस्वाद घेऊ. वा,
आणि मिरच्या एवढा लाल करत झाला
आपण
त्याच्यापाशी झोपलो तर मागचे थोडे आले.
खुसखुशीत आहे, अप्रतिम आहे आणि प्रॉपर टेस्ट प्रॉपर टेस्ट आहे.
आजी
मी नाशिककरांना विनंती करेल की नक्की या.
पोळे आलेले चांगले राहत.
आणि किती वर्षांपासून दादा आपली गाडी?
पस्तीस.
पस्तीस वर्षापासून आहे. आणि अं, आपण जाताना ऍड्रेस तर विचारणार आहोत, पण आता भजी घेतो. क्रिस्पी आहे. वडापावचा पाव पण चांगल्या दर्जाचा पाव आहे. मला असं सांगावं असं वाटतं की गाडी जरी असली तरी हायजीन आणि टेस्ट मेंटेन ठेवलं जातं या ठिकाणी.
हे कोणी असेल ना, त्यांना फक्त एक आहे ना खायला द्या बस.
तर अं, वडापावचा आता आनंद घेणार आहे. मी ऑलरेडी त्यांच्याकडनं वडापाव खाल्ला आहे, पण परत मी खाणार आहे. आपण खाऊ शकता खुसखुशीत वडापाव चटण्यांसोबत.
वांगे
आपण मिरची, दणदणीत मिरची. ऍड्रेस काय सांगा?
आपण कॉर्नर, सिटी टायरच्या दुकानाच्या बाजूला.
तर नाशिककरांनो, एकदा नक्की या. आपला जी भजी आहे, वडापाव आहे, गरमागरम. टायमिंग काय असतं आपला?
साडेसात ते चार.
साडेसात ते चार टायमिंग आहे. पंचवटी कॉलेजच्या समोरची क्रॉसिंग
सिटी टायर.
सिटी टायरचा एक्झॅक्टली बाजूला, रस्त्याच्या बाजूला. अप्रतिम आहे. एकदा नाशिककरांनी अवश्य या. आपण मोठ्या मोठ्या ब्रँडेड ठिकाणी जात असतो, पण कधी कधी काही असे हिडन स्नॅक्स पॉईंट पण आहे की तिकडे आपल्याला चांगली चव मिळते, चांगली टेस्ट मिळते आणि मला भेटलेली आहे. सगळ्यांना विनंती करा की मूग भजी आणि वडापाव खायला यांच्याकडे नक्की या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.